तर बघा, आज आपण सुरुवात करूयात. पहिले क्वेश्चन झाल्यानंतर पुन्हा आपण काय काय घेणार आहे त्याचं डिस्कशन करूयातच मध्यंतरावर. तर आपला पहिला बघा आज आहे केंद्रीय अंतरिम अर्थसंकल्प 2024-25 चा. एक दोन तीनच पॉईंट इथं आपल्याला महत्वाचे त्यातले. आता अर्थसंकल्प बेसिक काय आहे, तर अर्थसंकल्पाची कुठल्याही प्रोसेसची आपल्या काय राज्यघटनेत तरतूद असते, त्याप्रमाणे अर्थसंकल्पाची सुद्धा तरतूद आहे घटनेच्या कलम 112 मध्ये. कलम म्हणत ना आपण अनुच्छेद म्हणतो, पण आपल्या सोयीसाठी त्याला आपण काय म्हणतो, कलम. पण कलम 112 मध्ये काय आहे, फायनान्शियल स्टेटमेंट म्हणतो इयरली किंवा वार्षिक वित्तीय विवरणपत्र, तिथेही अर्थसंकल्प म्हटलेला नाही. त्यानुसार आपला अर्थसंकल्प देशाचा मांडला जातो. तो मांडण्याची घटनात्मक जबाबदारी राष्ट्रपतीवर असते, पण ते मांडतात कोण राष्ट्रपतीच्या वतीनं? लोकसभेत अर्थमंत्री. आणि जरी नुसता मांडला अर्थसंकल्प तरी लगेच पैसे काढला असं होत नाही, तर त्यासाठी पुन्हा एकदा घटनेचं कलम 114 आहे, त्यात अप्रोप्रिएशन बिल म्हणजे विनियोजन विधेयक मांडावं लागतं. म्हणजे थोडक्यात काय, आम्हाला खर्च करायला परवानगी द्या, अशा प्रकारचं ते बिल असतं. आणि हिथं काय आपल्याला यावर्षी अंतरिम अर्थसंकल्प आहे. आता अंतरिम म्हणजे काय, ह्या वर्षी काय आहेत निवडणुका. मग ज्यावेळेस निवडणुका संपून नवीन सरकार येईल त्यावेळेस काय करेल ते ह्या वर्षाचा पूर्ण अर्थसंकल्प मांडेल. पण तोपर्यंत खर्चासाठी करायचं काय, मग एक 4-1 महिन्याचं बजेट मांडलं जातं, त्याला अंतरिम अर्थसंकल्प किंवा वोट ऑन अकाउंट म्हणतात. त्यासाठी सुद्धा एक घटनेत कलम 116 कलम. हे एक बेसिक माहिती अर्थसंकल्पाची, ही झाली केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत, जे आपल्याला विचारणार नाही, पण एक बेसिक माहिती असावं म्हणून सांगितलं 112, 114 आणि 116चं. तर इथं बघा, आपलं जे हे अंतरिम अर्थसंकल्प 2024-25 आहे तो कुणी मांडलेला, आपल्या वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी. त्यांचा हा सलग 6वा अर्थसंकल्प आहे बघा, आणि पहिलाच अंतरिम अर्थसंकल्प. आता यात आपल्याला महत्वाचं काय आहे बघा, तर महत्वाचं फक्त काय आहे इथं बघा, इथं दिलंय आपण काय, रुपया असा येणार. रुपया असा येणार याचा अर्थ काय, केंद्र सरकारला जे वेगवेगळ्या स्त्रोतामधून इन्कम येणार आहे किंवा रिसोर्सेस भेटणार आहेत किंवा पैसे भेटणार आहेत, त्याचं डिव्हिजन इथं दिलेलं आहे की कोणत्या कोणत्या घटकातून किती किती पर्सेंट इन्कम केंद्र सरकारची. मग इथं आपल्याला अर्थसंकल्पामुळे काय होतं, करंटचा क्वेश्चन कुठला येतो की सर्वाधिक उत्पन्न केंद्र सरकारला खालीलपैकी कोणता कर देतो किंवा कोणता विभाग देतो. तर आपल्याला जनरली काय वाटतं, कंपनी कर म्हणजे कंपन्यावर लावलेला कर किंवा इन्कम टॅक्स असेल किंवा जीएसटी असेल, तर तसं नाहीये. केंद्र सरकार आपला वर्षाचा जो खर्च करतं म्हणजे इन्कम गोळा करतं किंवा रिसोर्सेस गोळा करतं, त्यातले 28% रिसोर्सेस हे कर्जातून येतात, म्हणजे कर्ज उभारणीतून येतात. म्हणजे वर्षभरात केंद्र सरकार जो काही खर्च करते त्यातले 28% काय कर्जाचा कर्ज घेऊन खर्च करतं. मग सगळ्यात मोठा इन्कमचा स्रोत जो आहे केंद्र सरकारचा तो काय झाला? कर्ज आणि इतर दायित्व. तर आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं, हे पर्सेंटेज वगैरे कोणाचेच लक्षात आपल्याला ठेवायचे नाहीत बघा. फक्त सर्वात जास्त इन्कमचा सोर्स केंद्र सरकारचा कुठला असेल तो कर्ज आहे. कर्ज उभारणीतून आलेलं उत्पन्न, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं. त्यानंतर काय येतं आपलं? प्राप्तिकर. प्राप्तिकर म्हणजे काय? Income tax. हा इन्कम टॅक्स इंडिव्हिज्युअल वरचा आहे, म्हणजे माणसांवरचा पर्सनल इन्कम टॅक्स. त्यानंतर आपला जीएसटी येतो, त्यानंतर कॉर्पोरेशन कर. कॉर्पोरेशन कर म्हणजेच आपला कंपनी कर, कंपन्यांच्या बसवलेला कर. तर हे चार मेजर आहेत केंद्र सरकारचे रिसोर्सेस उत्पन्न गोळा करण्याचे. त्यातलं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे सगळ्यात जास्त केंद्र सरकार कर्ज उभारणीतून आपली इन्कम गोळा करतं. त्यानंतर आहे इन्कम टॅक्स, त्यानंतर जीएसटी आणि त्यानंतर कॉर्पोरेशन कर म्हणजे आपला कंपनी कर. ज्याप्रमाणे रुपया असा येणार आपण म्हटलो त्यातला एक नंबर असा झाला, त्याचप्रमाणे रुपया असा जाणार म्हणजे रुपया खर्च कसा करणार त्या बाबतीत ही आपल्याला पहिला क्रमांक लक्षात ठेवायचा आहे बघा. मग तिथं काय आहे बघा, रुपया असा जाणार मग इथं काय आहे, ज्या अर्थी केंद्र सरकार रुपयातले 28 पैसे कर्ज घेऊन गोळा करते त्या अर्थी त्याचे जाताना पण तसेच जातात बघा. त्या कर्जावरलं व्याज देण्यातच 20% रक्कम निघून जाते. म्हणजे काय, केंद्रानं सगळ्यात जास्त इन्कम सोर्स किंवा रिसोर्सेस उभारतं कशातून, कर्ज उभारणीतून. आणि खर्च करताना पण मग सगळ्यात जास्त खर्च कशा होतो तर व्याज देण्यावर. मग हेच तेवढं लक्षात ठेवायचं, केंद्र सरकारचा सर्वात जास्त खर्च कुठं होत असेल तर तो व्याज देणं. त्यानंतर मग एक कर आणि शुल्कांमध्ये राज्यांचा वाटा, म्हणजे केंद्र सरकार जो काही कर गोळा करतं त्यात त्यांना राज्यांना पण आपल्या वाटेकरी बनवावं लागतं. त्यानुसार मग तो हिस्सा आहे 20%. ते तर घटनेचं कलम 280 नुसार वित्त आयोग असतो त्यासाठी. त्यानंतर केंद्र सरकार ज्या वेगवेगळ्या योजना राबवतो बघा, आयुष्यमान भारत असेल, शिक्षणासंबंधी असेल, आरोग्य असेल किंवा अजून कोणते असेल, त्या संबंधी 16% खर्च करतं केंद्र सरकार येणाऱ्या 100%तून. इतर खर्च 9% आणि संरक्षणावर 8%. इथं फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की सगळ्यात जास्त खर्च होतो व्याज देण्यावर आणि सगळ्यात जास्त इन्कम पण होते कर्ज उभारणीतून. पुढे बघा, काही महत्वाच्या योजनांसाठी तरतुदी आहेत. काही महत्वाच्या योजनांसाठी तरतुदी काय आहेत तर बघा, मनरेगासाठी केंद्र सरकारने ह्या वर्षीच्या अर्थसंकल्पात तब्बल 80,000 कोटींची तरतूद केली. याकडे महत्वाची आहे बरं का. हा एक मनरेगाचा हायेस्ट तरतूद आहे म्हणून लक्षात ठेवा, 80,000 कोटी. त्यानंतर आयुष्यमान भारत म्हणजे प्रधानमंत्री जनआरोग्य योजना यासाठी 7,500 कोटी तरतूद आहे. आणि राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन त्यासाठी 600 कोटी तरतूद आहे. 1, 2, 3 हे आकडे महत्वाचे वाटले म्हणून घेतलेले आहेत. त्यातलं राष्ट्रीय हरित हायड्रोजन लक्षात ठेवायचं आपल्याला 600 कोटी रुपये. तर एवढंच आहे आपल्याला देशाच्या अर्थसंकल्पात महत्वाचं.
केदार सर, शिक्षणावर एक्झॅक्ट आकडा तिथं दिलेला नाही मी, म्हणजे पाहतो मी पुन्हा एकदा अर्थसंकल्पात, तुम्हाला मेसेज करेन वाटल्यास. पण हे सगळ्यात हायेस्ट आहे. शिक्षणावर अंदाजे 7,500 कोटीच्या आसपास काहीतरी होतं तिथं, मी एवढं एक्झॅक्ट बघितलेलं नाही बघा. त्यानंतर बघा आता मग इथं आपल्याला लक्षात फक्त काय येणारी रक्कम कर्ज जातंय व्याजातून जास्त, आणि एक मनरेगावर 80,000 कोटी, आयुष्यमान भारत 7,500 कोटी आणि 600 कोटी राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन. तशाच प्रकारचा आता बघा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प. आता ज्याप्रमाणे देशाच्या अर्थसंकल्पासाठी बघा राज्यघटनेत काही कलम आहेत, त्याचप्रमाणे काय महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पासाठी सुद्धा एक बेसिक आहे. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प किंवा कुठल्याही राज्याचा अर्थसंकल्प जर मांडायचा असेल तर ती घटनात्मक जबाबदारी असते राज्यपालावर, देशाची असते राष्ट्रपतीवर. त्यासाठी कलम काय, राज्याचा अर्थसंकल्प घटनेच्या 204 कलमानुसार मांडला जातो. 202 कलमानुसार, जो वरती 112 आहे तसं इथं 202. मग हा पण महाराष्ट्राचा पण अंतरिम अर्थसंकल्प का नाही, का आहे, तर हे निवडणूक वर्ष आहे लोकसभेचं, त्यामुळे पूर्ण अर्थसंकल्प मांडता येत नाही. मांडलाय कुणी बघा, आत्ताचे वित्तमंत्री अजित पवार यांनी 27 फेब्रुवारीला मांडलेला आहे. 27 फेब्रुवारी आपली काय असते तर मराठी भाषा गौरव दिन, हा आपला 27 फेब्रुवारीला असतो, हा एक लक्षात ठेवा. आणि मग यात आपल्याला महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात काही तरतुदी केलेल्या आहेत, त्या आपण पाहूयात महत्वाच्या. तर पहिलं काय आहे, महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात एक शिवनेरी संग्रहालय उभारायचं आहे आपल्याला. आता बघा त्याच्या नावातच आहे, कुठं आपल्याला काय येणार आहे, ते कुठं उभारले. मग शिवनेरी किल्ला कुठे हो, पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात. मग शिवनेरी संग्रहालय कुठं उभारतील, तर एक वडज गाव आहे, तालुका जुन्नर आहे आणि ते पुणे. मग येणार आहे काय आपल्याला, एक तर तालुका येईल जुन्नर, पण तिथंच ते कशासाठी आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हे संग्रहालय होणार आहे, बाकी काय नाही. मग काय आहे ह्या अर्थसंकल्पातले एक पहिलं महत्वाचं काय आहे तर शिवनेरी संग्रहालय ते आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित होणार आहे. कुठं गाव आहे वडज, जुन्नर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात. दुसरं काय आहे युनिटी मॉल. आता युनिटी मॉल मागं पण बघा एकदा आपण पाहिलेलं, युनिटी मॉल काय असतंय तर केंद्र सरकारने एक योजना काढलेली मेक इन इंडिया धोरणांतर्गत. काय आहे, प्रत्येक जिल्ह्यात एका कुठल्या तरी प्रॉडक्टसाठी ना मॉल सुरू करायचा, त्या जिल्ह्यातल्या एका प्रॉडक्टला काय करायचं, प्रोत्साहन द्यायचं आणि ते तिथे विकायचं, त्यासाठी मॉल सुरू करायचे. मग हे युनिटी मॉल बऱ्याच ठिकाणी स्थापन झालेत. या अर्थसंकल्पात एका ठिकाणी आपल्याला मान्यता दिली यांनी युनिटी मॉल स्थापन करायला महाराष्ट्र सरकारनं. तो युनिटी मॉल स्थापन होणार आहे नवी मुंबईला. मग ही सिटी आपल्याला महत्वाची की 2024-25च्या अंतरिम अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या युनिटी मॉल कुठं स्थापन करण्याची परवानगी दिली किंवा मान्यता दिली तर ती नवी मुंबईला. मग त्याचं मेक इन इंडिया अंतर्गत धोरण काय होतं? एक जिल्हा एक उत्पादन या संकल्पनेनुसार. हे काय नवी मुंबई. पुढे जातोय बघा आपण. आता हा एक महत्वाचा आहे आपल्या अर्थसंकल्पातले. यातले दोन गोष्टी लक्षात किंवा नोटच करून ठेवा की हे 2030 वर्ष आणि 40% हे दोन्ही आकडे अगदी महत्वाचे आहेत. ह्यातलं खालचं काय येणार नाही, आलं तर हेच येणार आहे 2030 आणि 40%. काय आहे महाराष्ट्रानं काय टार्गेट ठेवलंय तर जे अपारंपरिक पद्धतीने आपण ऊर्जा जी जनरेट करतो किंवा तयार करतो त्याचं पर्सेंटेज किती टक्के, 40% आपले जे महाराष्ट्राला वीज लागते टोटल त्यातले 40% वीज अपारंपरिक पद्धतीने तयार करायचं उद्दिष्ट महाराष्ट्रानं 2030 पर्यंत ठेवले. आता अपारंपरिक म्हणजे काय आणि पारंपरिक म्हणजे काय? आपण कोळशापासून वगैरे वीज तयार करतो ती पारंपरिक पहिल्यापासूनच करतो, पेट्रोल डिझेल गॅस सगळं पारंपरिक. पण सौर ऊर्जा झाली, आता हरित हायड्रोजन झालं, इथेनॉलवरची झाली, तर किंवा आपली पवनचक्की म्हणजे पवन ऊर्जा झाली, हे सगळं काय अपारंपरिक ऊर्जा ज्या पर्यावरणाला पूरक आहे. मग तशा पर्यावरणाला पूरक असणाऱ्या स्रोतातून काय करायचे आपल्याला महाराष्ट्राला जेवढी वीज लागते त्याच्यात 40% विजेचं आपण टार्गेट काय ठेवलंय 2030 पर्यंत अपारंपरिक पद्धतीने तयार करण्याचं. मग हे दोन्हीच्या दोन्ही आकडे आपल्या लक्षात पाहिजेत, कारण काय होतं कुठलीही एक्झाम असली ना अर्थसंकल्पातले असल्या आकडे डिटेल म्हणजे टाकून देतात डायरेक्टच, त्यामुळे हे दोन्ही बघा एकदमच महत्वाचे आहे 2030 आणि 40%. पुढे काय मग हे कशा अंतर्गत केले प्रधान, त्याला एक अजून एक केंद्राची पण योजनेचा सपोर्ट आहे, ती कुठली प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना. त्यांच्या अंतर्गत काय सूर्यघर दिले, नावातच आहे बघा, म्हणजे घरावर रूफटॉपवर काय करायचे सोलर पॅनल बसवायचे आणि त्यासाठी 78,000 रुपयाच्या मर्यादेपर्यंत अनुदान भेटणारे ग्राहकांना, म्हणजे जे आपल्या घरावर रूफटॉप बसवतील त्यांना, आणि त्यातून जी वीज तयार होतील त्याची 300 युनिट पर्यंत वीज मोफत भेटणार आहे. पण आपल्यासाठी यात सगळ्यात महत्वाचे जर कुठले आकडे असतील ना तर 2030 आणि 40%, कारण ती अर्थसंकल्पात एक लाईनच आहे बघा आपल्या अपारंपरिक ऊर्जा किंवा ऊर्जा स्रोत याच्या टॉपिक खाली. तर हे लक्षात ठेवा मात्र की 2030 पर्यंत राज्याने आपल्या टार्गेट काय ठेवले 40% अपारंपरिक ऊर्जेचा हिस्सा राहील आमच्या वीज उत्पादनात. पुढे जातोय आपण, अजून एक काय आता भाषा विद्यापीठ स्थापन करायला परवानगी दिली आहे, ती कुठे आहे बघा रिद्धपूर आपल्या अमरावती जिल्ह्यात. इथं काय करणार आहेत मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करायला अर्थसंकल्पात मान्यता दिली. त्याच्या आधी ऑलरेडी आपण दुसरं एक काय करतोय मराठी भाषा भवन कुठं स्थापन करायचं चाललेलं आहे तर गिरगाव मुंबईला, त्याचं काम ऑलरेडी सुरू आहे. मग मराठी भाषा भवन असणारे आपलं गिरगाव मुंबईला, मराठी भाषा विद्यापीठ असणारे आपलं रिद्धपूर अमरावतीला, जे आता अर्थसंकल्पात सांगितलंय. पुढे एक आहे आपलं आता एक योजना दिलेली आहे मिशन लक्षवेध.
आता ही मिशन लक्षवेध काय आहे, तर बघा या योजनेअंतर्गत काय करायचंय, आपल्याला जे ऑलिम्पिकला खेळाडू जातात त्यांच्यासाठी प्रशिक्षणाच्या दर्जेदार सोयी उपलब्ध करायच्या आणि त्या 3 स्तरावर किंवा 3 टायर आहेत. तर कुठल्या कुठल्या राज्य स्तरावर काय करायचंय, तर उच्च कामगिरी केंद्र स्थापन करायचंय, विभागीय स्तरावर क्रीडा उत्कृष्टता केंद्र स्थापन करायचे आणि जिल्हा स्तरावर क्रीडा प्रतिभा विकास केंद्र अशी प्रशिक्षणाची त्रिस्तरीय यंत्रणा निर्माण करायची. पण ह्यात विचारतील काय, हे मिशन लक्षवेध कशासाठी एवढंच विचारतील. मग ऑलिम्पिकसाठी गुणवत्तापूर्ण खेळाडूंना गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण पुरवायचे, त्यासाठी हे मिशन लक्षवेध आहे एवढं लक्षात ठेवा. आणि ते महाराष्ट्राचे आहे. एखाद्या वेळेस राज्य विचारतील की कोणत्या राज्याचे, तर ते आपल्याच राज्याचे आत्ताच्या अर्थसंकल्पात मांडलेले आहे. बघा आपण काय करू, आधी पहिल्या क्वेश्चन पर्यंत जाऊयात आणि तिथून पुन्हा एकदा त्याची रिव्हिजन करूयात सगळ्याची. बघा आता अर्थसंकल्पातच हा एक महाविस्टा प्रोजेक्ट मांडलेला आहे. आता महाविस्टा कशाच्यावर आधारित आहे, तर सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट बघितला आपण केंद्र सरकारचा, त्यात काय होतं सेंट्रल विस्टा प्रोजेक्टमध्ये, तर आपलं काय आहे, संसद बांधणीचं काम होतं बघा, संसदेच्या 2 किलोमीटर परिसराचा विकास करण्याचं काम होतं, जे टाटांना भेटलेलं प्रोजेक्ट. त्याच प्रकारावर महाराष्ट्रात पण आपलं मंत्रालयाची पुनर्बांधणी, आमदार निवास असेल, त्याच्या आजूबाजूचा परिसर असेल, त्याचं पुन्हा एकदा पुनर्विकास करण्यासाठी त्या सेंट्रल विस्टाच्या आधारावर महाविस्टा प्रकल्प सुरू करणार आहेत. त्यासाठी जवळपास 7,500 कोटी ते 8,000 कोटीचा खर्च आहे इथं दिलेला आहे बा. तर मग याच्यावर क्वेश्चन येणार नाही, पण एक माहितीसाठी की बाबा सेंट्रल विस्टावर आधारितच महाराष्ट्र शासन आता कोणता प्रकल्प राबवते, तर महाविस्टा प्रकल्प प्रोजेक्ट. मग हा कशासाठी, दिल्लीतील जे नवीन संसदेचा आहे सेंट्रल विस्टा, त्याच्या धर्तीवर राज्य सरकार काय करते, महाविस्टा हा कार्यक्रम हाती घेणार आहे. या अंतर्गत मंत्रालय, विधान भवन, त्याच्या परिसरातील मंत्र्यांचे शासकीय बंगले आणि ज्या काही इमारती असतील त्यांचा पुनर्विकास केला जाणार आहे आणि त्यासाठी 7,500 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. आता बघा एक 2 मिनिटात फक्त आपण काय करूयात, दोन्ही अर्थसंकल्पांचं एका मिनिटामध्ये रिव्हिजन करूयात. आपल्या पहिल्या अर्थसंकल्पात काय काय होतं देशाच्या, तर आपल्यासाठी महत्वाचा पॉईंट, फक्त जे जे महत्वाचे पॉईंट आहेत ते, की सरकारला जे इन्कम येते त्याचा सर्वात मोठा रिसोर्स कोणता, तर कर्ज उभारणीतून मिळणारं उत्पन्न. मांडलाय कोणी, आपल्या निर्मला सीतारामन यांनी मांडलं, हे एक लक्षात ठेवायचं. दुसरा आपल्यासाठी महत्वाचा काय आहे, तर सरकार जे खर्च करतं त्यात सर्वात जास्त सरकारचा खर्च कशावर होतो, तर तो खर्च आहे आपला ज्या अर्थी कर्जातून उभारते सर्वात जास्त रक्कम, त्या अर्थी व्याज देण्यावर सरकारचा सर्वात जास्त खर्च होतो. हे राष्ट्रीय हरित हायड्रोजनला बघा एक 600 कोटी रुपयाची तरतूद आहे, ती एक आहे बघा इथं. ही सेंट्रलचे एक 2-3च पॉईंट महत्वाचे आहेत. महाराष्ट्राचे मात्र बघा काय काय महत्वाचे आहेत. तर पहिला महत्वाचा होता आपला शिवनेरी संग्रहालय ते कुठं असणार होतं? नावातच शिवनेरी, शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. मग जुन्नर तालुक्यातल्या वडसगावी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक संग्रहालय बनवण्यास मान्यता दिली. दुसरं काय, युनिटी मॉल म्हणजे काय? एका जिल्ह्यातील एक जिल्हा एक उत्पादन संकल्पनेवर आधारित आहे. आणि या अर्थसंकल्पात कुठे युनिटी मॉल स्थापन करायला आपल्याला मान्यता दिली तर नवी मुंबईला. अजून एक महत्वाचं पुढं काय आहे आपल्याला यात, आपली अपारंपरिक ऊर्जा. ह्यातला सर्वात महत्वाचा पॉईंट असेल तर हाच असेल बघा की 2030 पर्यंत टार्गेट काय अपारंपरिक ऊर्जा आपल्या, एक सांगतो कर्ज सर, 2030 पर्यंत या राज्यातील 40% ऊर्जा अपारंपरिक पद्धतीने तयार करण्याचं उद्दिष्ट असतं. राहुल सर, कर्ज म्हणजे कसं, आपण काय करतो, जो काही टॅक्स देशाचा गोळा होतो किंवा जमा होतो तो काही खर्चाला पुरत नाही. मग भारत सरकार काय करतं, देशाच्या बाहेरून आणि देशाच्या आतून पण कर्ज उचलतं. कर्ज म्हणजे आपण ज्या प्रकारे कर्ज घेतो तसाच आपला देश पण कर्ज घेतो. मग ते देशाचं कुठं आपल्या जागतिक बँकेकडून घेतलं असेल, कुठं IMF कडून घेतलं असेल, कुठं आपण जपानकडून कसं बुलेट ट्रेनला कर्ज घेतलं त्या प्रकारचं कर्ज असेल. आणि मग हे घटनेच्या आर्टिकल 292 अंतर्गत येतं, 292 आणि 293 अंतर्गत. म्हणजे थोडक्यात माणूस जसा कर्ज घेतो तसाच देश पण घेतो आणि ते पुन्हा फेडावं पण लागतं. ते दिनांकित कर्ज असते किंवा कुठलं कर्ज लॉंग टर्म असतं 50 वर्षाचं, कुठलं 5-7 वर्षाचं असतं, त्या पद्धतीने. आणि ह्या कर्जाचं सगळं जे नियोजन करते ते आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर बघा 2030 पर्यंत आपल्या राज्याचा काय 40% ऊर्जा अपारंपरिक पद्धतीने तयार करण्याचं उद्दिष्ट आहे. 2030 आणि 40% आपल्याला लक्षात ठेवायचंय. ह्यात काय प्रधानमंत्री सूर्यघर एक मोफत वीज योजना आहे, त्या अंतर्गत काय आपल्या घरावर सोलर पॅनल बसवायचे, त्यासाठी 78,000 रुपये मर्यादेपर्यंत अनुदान आहे आणि त्यातून निर्माण होणारी वीज ग्राहकांना 300 युनिट पर्यंत मोफत दिली जाणार आहे. पुढे काय, रिद्धपूरला आपला अमरावती जिल्ह्यात काय स्थापन करायला मान्यता दिली तर मराठी भाषा विद्यापीठ. आणि त्याच प्रकारचं ऑलरेडी काय आपण गिरगाव मुंबईला मराठी भाषा भवन स्थापन करायचं ऑलरेडी काम सुरू आहे, ते पटकन पूर्ण करण्यासाठी अर्थसंकल्पात सांगितलेले. अजून काय, मिशन लक्षवेध कशासाठी होतं आपलं, तर ऑलिम्पिकसाठी आपल्याला काय खेळाडूंना गुणवत्तापूर्ण प्रशिक्षणाच्या सोयी पुरवायच्यात 3 स्टारला राज्यस्तर, जिल्हा स्तर आणि विभागीय स्तर. महाविस्टा प्रकल्प बघितला आपण. महाविस्टा प्रकल्प कशाच्या धर्तीवर आहे तर सेंट्रल विस्टावर. सेंट्रल विस्टावर ज्या प्रकारे आपली नवीन संसद बांधली, तिथल्या परिसराचा विकास केला, त्याच प्रकारावर आपल्या महाराष्ट्राचं काही मंत्रालय बांधायचे, आमदारांचे शासकीय बंगले बांधायचे आणि परिसराचा विकास करायचा. त्यासाठी काही 7,500 कोटीच्या आसपास खर्च अपेक्षित आहे. तर हे झाले आपले दोन अर्थसंकल्प. इथून पुढे आपण आता काय बघतोय, शिक्षण विषयक आणि इतर महत्वाच्या थोड्याफार घडामोडी. आता बघा, पहिलाच पॉईंट आहे आपल्या IIT मद्रासचा. आता तुम्हाला आठवत असेल तर IIT Madras आपण याच्या आधी पण घेतले बघा. आपली भारतातली पहिली IIT होती जिनं झांझिबारला बघा टांझानियामध्ये आपला पहिला कॅम्पस ओपन केलता. मग बघा इथं 2023 मध्ये IIT मद्रासने टांझानियामधील झांझिबार, इथं झांझिबार झालंय, झांझिबार बेटावर आपला पहिला आंतरराष्ट्रीय कॅम्पस स्थापित केलता. आता याच IIT मद्रासनं काय केलं यावर्षी श्रीलंकेत एक नवीन कॅम्पस स्थापन करणार आहे. बघा IIT Madras खालीच आहे आणि तिथल्या तिथं बघा आपल्या लक्षात काय ठेवायचं, मद्रास आहे तिथून पुढे श्रीलंका. मग IIT Madras यावर्षी कुठं कॅम्पस स्थापन करणार आहे तर श्रीलंकेला. आणि तिचा पहिला कॅम्पस आहे जो आपण याच्या आधीही बघितलाय टांझानियातील झांझिबारला. पुढं काय आहे? हे एक महत्वाचं आहे बघा, आपल्या महाराष्ट्र शासनानं मान्यता दिलेली, हा तसा महत्वाचाच क्वेश्चन आहे आपल्याला महाराष्ट्राच्या दृष्टीनं. JNU मध्ये काय आहे?